महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर खर्डीत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना आणि शिवसेना खर्डी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांच्या तपासणी शिबिराचे आयोजन.
Surya tractors power track showroom, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे 28 HP ते 60 HP पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या 3 वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
250 नागरिकांची तपासणी, मोफत चष्मे वाटप व 27 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मार्गदर्शन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना आणि शिवसेना खर्डी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन खर्डी येथील साईबाबा मंदिरात करण्यात आले. या शिबिराचे आयोजन खर्डी विभाग प्रमुख अशोक वीर व ग्रुप ग्रामपंचायत धामणीच्या सरपंच सुगंधा वीर यांच्या विशेष प्रयत्नातून करण्यात आले. या उपक्रमात तब्बल 250 रुग्णांची डोळ्यांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी अनेक रुग्णांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले, तर 27 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी निवडून मार्गदर्शन करण्यात आले. या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी जिजाऊ संघटना शहापूर तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, शिवसेना उपतालुका प्रमुख अनिल मडके, शिवसेना खर्डी शहर अध्यक्ष यतीन दांडगे, उपतालुका प्रमुख दिनेश पारदी तसेच खर्डी ग्रामपंचायत सदस्य दिनेश सदगीर, बाळा मडके, समाधान सांडे, गीतेश भोईर, सोमनाथ म्हस्कर, किशोर घरत, जीवन भेरे, अक्षय भोईर, विजय बोरकर, अंकुश चौधरी, नामदेव बेनके आणि संतोष शहा आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या अखेरीस आयोजकांकडून नागरिकांना नियमित आरोग्य तपासणी करण्याचे आणि डोळ्यांच्या आरोग्याबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमामुळे खर्डी परिसरात सामाजिक बांधिलकी आणि आरोग्य जनजागृतीचा उत्तम संदेश पसरलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
जिजाऊ संघटनेमार्फत बरेच वर्षापासून शैक्षणिक व यांच्याकडून, शाळा शिक्षण यांच्याकडून आज अशोकजी वीर साहेब यांच्याकडून आज जिजाऊ संघटनेकडून शिबिर मार्फत ठेवण्यात आलेले आहे. साईबाबा मंदिर खर्डी यांचे मंडळाकडून हार्दिक स्वागत. यांच्याकडून आज जुने बरेचसे कार्यक्रम इथं राबवले जातात खर्डी स्टेशन आणि इथल्या विभागामध्ये. अशोकजी सरपंच यांच्याकडून आज जिजाऊ संघटनेकडून नेत्रदीप शिबिर याचा आज कार्यक्रम राबवलेला आहे. बऱ्याचशा भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे, म्हणून साई संस्था यांच्याकडून त्यांचा धन्यवाद आम्ही करत आहोत.
जिजाऊ
कडून बरेच वर्ष सार्वजनिक व सामाजिक कार्य करतो. तसेच आज अशोक जमीर सरपंच साहेब यांच्याकडून साई मंदिर आज शिबिराचे आयोजन केले आहे. बरेच भाविकांनी इथे आज लाभ घेतलेला आहे. साहेब अशोक वीर यांच्या या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. बरेचसे लोक इथे आलेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.